की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची, ती पाचशेची केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही. काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
या लाडक्या बहिणीचा हप्ता आज जमा होणार होता, परंतु सरकार आजही लाडक्या बहिणीचा पैसा जे काही हप्ते नव्हते ते जमा झालेला. मग लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता सरकार कधी जमा करणार आहे? आज त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यात अठ्ठावीस तारखेला, एकोणतीस आणि तीसला पैसे येणार होते, परंतु अद्यापही लाडक्या बहिणीच्या दोन तीन कमेंट जर सोडल्या तर बाकी कुठल्याही महिलांना पैसे आले नाही. म्हणजे आजपासून पैशाचं वितरण होणार होतं, परंतु लाडक्या बहिणीला आज पैसे आलेले नाही. ना पी एम किसान ना नमो शेतकरीवाल्या लाडक्या बहिणीला पाचशे रुपये जमा झालेत, ना त्या ठिकाणी दहावा हप्ता पंधराशे जमा झाला, ना ज्या महिलांना टेक्निकल इश्यूमुळे आठवा नववा हप्ता जमा न झाला अशा सुद्धा महिलांना आज पैसे जमा झाले नाही. मग हे जे पैसे सरकारने जाहीर केलं होतं की मंथ एंडिंगपर्यंत आम्ही तुम्हाला देऊ, म्हणजे साधारणतः आज अठ्ठावीस तारीख आहे, उद्या एकोणतीस तारीख आणि तीस तारीख, म्हणजे तुम्ही ठरवलंय की तीस तारखेला लाडक्या बहिणीला पैसे येणार का? का हा महिना संपल्यानंतर परत मे मध्ये तुम्ही एप्रिल आणि मेचे दोन्ही मिळून पैसे जमा करणार आहात. तर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे खटाखट जमा झालेले नाहीत दादांनो ताईंनो, लाडक्या बहिणीला खुशखबर सध्याच्याला नाही, तर तुम्हाला सध्याच्याला वाट बघावी लागणार आहे तीस तारखेपर्यंत, कारण एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे हा पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु कधी जमा होणार आहे तर तीस तारीख जशी जाहीर सांगितली अक्षय तृतीया, परंतु जर आतापर्यंत वेगवेगळ्या तारखा जाहीर केल्या आहेत, तीस तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यात जर पैसे जमा नाही झाले तर मग लक्षात ठेवा, जसं तुम्हाला सरकारने आठवा आणि नववा हप्ता दिला तसं तुम्हाला मग दहावा आणि अकरावा हप्ता मिळू शकतो, ही एक शक्यता आहे. जर तीस तारखेला तुम्हाला पैसे नाही मिळाले, जसं आजपासून या लाडक्या बहिणीला पैशाचं वाटप होणार होतं परंतु झालेलं नाही किंवा त्यांना मिळालं नाही, मग उद्याच्याला शक्य आहे की लाडक्या बहिणीला पैसे मिळू शकतात, एक शक्यता आहे एकोणतीस. आणि जर एकोणतीस तारखेलाही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आलेच नाही तर मग करायचं काय? तर मग तीस तारखेची वाट बघायची आणि तीसला नाही आलं तर मग लक्षात ठेवायचं की जसं त्या ठिकाणी आठवा आणि नववा हप्ता एकत्र जमा झाला तसा तुमचा दहावा आणि अकरावा हप्ता हा तुम्हाला एकरकमी जमा होईल, परंतु मग तीस तारखेच्या नंतर. हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ताईंनो, तुम्ही म्हणत असतात वारंवार रोजच पैसे येत आहेत म्हणतात, सरकार तुम्हाला पैसे नाही पाठवले त्याला काही करता येत नाही. जसं दहावा हप्ता तुम्हाला साधारणतः पंचवीस तारखेला नाही मिळाला, अगोदर तारीख अपडेट केली नाही मिळाला, परंतु आता तीस तारखेला मिळेल. जर तीस तारखेला नाही मिळालं तर दोन्ही हप्ते एकत्र येतील तुम्हाला.